नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील चौदा आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांना रेशन कार्डवर धान्याऐवजी पैसे देण्यासाठी राज्य शासनाने महत्त्वपूर्ण GR निर्गमित केला आहे. आणि मित्रांनो, या चौदा जिल्ह्यांच्या रेशन कार्ड धारकांना आता रेशन कार्डवर प्रति महिना साडेआठशे ते एक हजार रुपये रोख रक्कम त्यांच्या बँक खात्यात डी बी टी अंतर्गत थेट जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, हे चौदा जिल्हे कोणकोणते आहेत आणि रेशन कार्डवर एका व्यक्तीला दर महिन्याला किती रुपये मिळणार ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील केशरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देय असलेल्या रकमेत सुधारणा करण्याबाबत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच आज निर्गमित केलेला हा GR आहे. बघा, राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांतील केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना जानेवारी दोन हजार तेवीसपासून अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी दीडशे रुपये इतकी रोख रक्कम देण्याची योजना राबवण्यात आली आहे. तर आता या चौदा जिल्ह्यांच्या शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना प्रति महिना दीडशेऐवजी एकशे सत्तर रुपये इतकी रक्कम त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट हस्तांतरित केली जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, जर समजा एका रेशन कार्डवर पाच व्यक्ती असतील तर त्या कुटुंबाला प्रत्येक महिन्याला साडेआठशे रुपये मिळतील किंवा सहा व्यक्ती असतील तर एक हजार वीस रुपये मिळतील. आणि हे पैसे त्यांना डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अर्थात डी बी टी अंतर्गत आधार लिंक असलेल्या बँक खात्यात दर महिन्याला जमा होत राहतील. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्यातील या चौदा आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना आता रेशन धान्याऐवजी प्रति लाभार्थी प्रतिमहा एकशे सत्तर रुपये रोख दिले जाणार आहेत. आणि त्या संदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय GR आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.